आमदार अवकाडे यांनी काल विजय होताच तुम्हाला एक सल्ला दिलेला आहे की आता तरी त्यांनी रिचेबल राहावं काय सांगू शकाल नाही हे त्या ठिकाणी त्यांचा कोण रिचेबल आहे कोण नॉट रिचेबल आहे हे त्या ठिकाणी बघितलं तुम्ही जर एवढं त्या ठिकाणी रिचेबल असता तर तुम्हाला धनशक्तीचा वापर त्या ठिकाणी का करावा लागलं असतं तुम्हाला माता भगिनीला साड्या त्या ठिकाणी वाटत का फिरावं लागलं असतं तुम्ही जर एवढं रिचेबल असता तर दोन महिन्यापूर्वी ज्याची मापं काढली त्याचं पाय त्या ठिकाणी तुम्हाला का धरावं लागले असते इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे तुम्ही लढलो स्वाभिमानानं लढलो ताटमानेनं लढलो लोकशाही जीवन ठेवण्यासाठी त्या ठिकाणी लढलो आणि इथून पुढच्या काळात कोण रिचेबल आहे नॉट रिचेबल आहे रिचेबल राहून त्या ठिकाणी काय देव लावलं हे तुम्ही लोकांच्या समोर येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही हुकुमशाही पद्धतीनं वाईट प्रवृत्तीनं मी कधी माझं कुटुंब मी कधी वागलेलो नाही आणि इथून पुढच्या काळात देखील कधी वागण्याचा प्रश्न नाही मी इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढत आलोय मी जरी त्या ठिकाणी पोटनिवडणुकीच्या नंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची त्यावेळी जबाबदारी होती शेतकऱ्यांची बिलं त्या दरम्यानच्या कामगारांच्या पगारी या अडचणीच्या काळात मी मुंबईमधल्या अनेक मंत्र्यांचे आणि ने प्रमुख नेत्यांची उंबरे झिजवत असताना मी जरी इथं उपस्थित नसलो तरी माझी पत्नी माझ्या कुटुंबातला सदस्य त्या प्रतिकूल परिस्थितीत त्या ठिकाणी लढत राहिला सुख दुःखात सहभागी होत राहिला आम्ही कधीच कुटुंब इथल्या मायबाप जनतेला कधीच बाजूला जाऊ दिलं नाही इथल्या मायबाप जनतेने आम्हाला कधी त्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडण्याचं काम केलं नाही मी लढणार माझ्या लोकांच्यासाठी लढणार त्यामुळे कोणी आरोप करत आहे कोणत्या ठिकाणी प्रत्यारोप आहे अरे तुम्ही ज्या साडेतीन पावणे चार वर्षात ज्यांच्या मताच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या पदावरती बसला तुम्ही त्यांचं होऊ शकला नाही ते तुम्ही मायबाप जनतेचं त्या ठिकाणी काय होणार आहे पैशाच्या जोगावर जरी तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असला तर तो येणाऱ्या काळात ज्यांनी मदत केली आहे आजपासूनच त्यांना पुढची पाच वर्ष भोगावी लागणार आहेत की त्यांनीही त्या ठिकाणी मनाची तयारी करून ठेवावी हे आजपासून त्यांना त्या ठिकाणी दिसून नाना शरद पवार यांना दैवत मानत होते सुशील कुमार शिंदे यांनाही दैवत मानत होते पण चर्चा आहे की पंढरपूर शहर मंगळवेढा शहर तालुक्यात मोहिते पाटील समर्थकांची संख्या खूप मोठी आहे <coughs> पोटनिव निवडणुकीच्या वेळेला तसंच म्हटलं गेलं आता या निवडणुकीत आपण पाहिलंय की मोहिते पाटील अनिल सावंत यांच्या पाठीशी होते तोतारीच्या प्रचारात होते शरद पवार यांना मानणारा मतदारसंघ म्हणून ओळख असताना तोतारेला इतके अल्पमतं पडण्यामागचं कारण काय असं वाटतं अल्पमत पडण्याचं कारण म्हणजे इथल्या मायबाप जनतेने ओळखलो होत का उभं राहिलंय कशासाठी त्या ठिकाणी उभं राहिलंय मुळात तो, तो प्रकारच चुकीचा होता फक्त पायात पाय घालणं आणि आडत आणण्यासाठी केलेला तो जाणून बुजून प्रकार होता आणि त्यामध्ये मला अतिशय त्या ठिकाणी सांगायलाही वाटतंय की अनेक नेते मंडळी त्यामध्ये सहभागी होते का तर फक्त अडचणीत आणायचं आणि काही काही लोकांनी जे त्या ठिकाणी मी सांगितलं या दोन तालुक्यामध्ये काही उचल गँग पाकिट मार्ग्यां झाल्या होत्या ज्यांनी आजपर्यंत तुमच्या तु माध्यमातून तु ऐकलं असेल एकाकडनं उचल उचलली उचल जाते पण काही लोकांनी आणि काही नेत्यांनी दोन्हीकडून उचल उचलण्याचं उचल काम आणि प्रकार त्या ठिकाणी झाला होता या लोकांनी ओळखलं होतं आणि म्हणून पण तरी पण अडचणीत आणण्यासाठी अनेक प्रकार केले पण मायबाब जयंतींनी तो डाव त्या ठिकाणी आणून पाडण्याचं काम केलं आणि त्या दरम्यान अत्यल्प पडलेली मतं ही तुमची प्रवृत्ती तुमचं वागणं ह्याला दिलेली चपराक त्या ठिकाणी या मतदानाच्या आकडेवारीच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येते आणि म्हणून डबल इशार घेतलेल्या लोकांना इथून पुढच्या काळात त्याच पद्धतीने लोकांच्याकडून चपराक त्या दरम्यान मिळेल हा माझ्या मनामध्ये ठाम अस महाविकास आघाडीमध्ये एकोपा राहिलेला नाही विधानसभेला आणि मंगळा पंढरपूर मतदारसंघामध्ये अनिल सावंत यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली राष्ट्रवादी शरद पवारांनी या मतं त्यांना दहा हजार मतं पडली या मताचा तर फटका आपल्याला बसला नाही पराभव व्हायला नाही दहा हजार मतं त्या ठिकाणी मिळाली पण एका महाविकास आघाडीच्या इतक्या मोठ्या पक्षाला एवढी मतं पडतात म्हणजे त्यांनी स्वतःचं त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करायला पाहिजे मी सांगण्यासारखी त्यामध्ये गोष्ट नाही आणि आपण का उभा केला होता कशासाठी झाला हे त्यांनी जर आत्मपरीक्षण केलं तर महाविकास आघाडीनंच एकमेकांच्या पायात पाय घालण्याचा जो प्रकार झाला तो इथली सर्वसामान्य मायबाप जनता ना ह्या निवडणुकीत कपून घेईल ना इथून पुढच्या काळात सुद्धा त्या ठिकाणी कपून घेईल हा प्रकारच मुळात अडचणीत आणण्यासाठीचा झाला होता मात्र ठीक आहे हा काय आमच्यासाठी नव्यानं नव्हता दोन हजार चौदाला आम्ही याच गोष्टीला सामोरं गेलो होतो दोन हजार एकोणीसला देखील त्या ठिकाणी सामोरं गेलो होतो पण ही लढत असताना ज्यांनी साथ द्यायला पाहिजे होती ते न देता आढळूक आणि अडचण आणण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला पण इथले लोक इथली मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे आणि यांच्यासाठी मी त्या ठिकाणी उद्याची पाच वर्ष भविष्य काळातली लढाई लढण्यासाठी त्याच्या सोबत आहे माड्या मौल तुतारी वाजली पंढरपूरच्या जनतेने तुतारीला दिलेलं उत्तर आहे असं वाटतं काही दहा हजार मत मोहोळ मध्ये मोहळ माड्यामध्ये तुतारी वाजली तुतारीचा उमेदवार विजयी झाला पण पंढरपूरच्या जनतेने मात्र तुतारीची राज्यभरात चर्चा असताना देखील केवळ अल्पमत दिली ही दिलेलं उत्तर आहे ते उत्तर आहे इथल्या लोकांनी त्या ठिकाणी जी भावना आहे की चुकीला चूक म्हणणं हे लोकशाहीत प्रकार त्या ठिकाणी आहे जे दाखवून देण्याचं काम इथल्या लोकांनी केलं दहा हजार मतं जिथे त्या ठिकाणी सगळ्याच नेते मंडळींना आत्मपरीक्षण करायला लावणार येणाऱ्या नगरपालिका असेल मतदा हे असेल इलेक्शन असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल यावेळेला आपण काँग्रेस पक्षातूनच निवडणूक लढवून येणाऱ्या नगरपालिका पुढच्या आजपर्यंत जरी पक्ष निवडणुकीला सामोरं गेलो असेल तरी तिथल्या प्रमुखांना वडीलधाऱ्यांना आणि तरुणांना विचारात घेऊन नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती आज आजपर्यंत आपण त्या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवलेल्या आहेत म्हणजे आजपर्यंत तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुका लढवले पक्ष किंवा कशातून सामोरं जायचं हे सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन त्या ठिकाणी करावं लागेल सोबत कोण त्या दरम्यान येतंय कोण त्या ठिकाणी सोबत राहणार आहे या पुढच्या गोष्टी आहेत त्या दरम्यान सगळ्या सोबत घेऊन एका ताकदीने एकजुटीने त्या ठिकाणी लढणार आहे